Dr. Babasaheb Ambedkar यांच्या जयंतीनिमित्त कुर्ला परिसरात भीमगीतासह Dr. Babasaheb Ambedkar यांच्या विचाराचा जागर करण्यात आला. कुर्ला परिसरातील Dr. Babasaheb Ambedkar चौक, न्यू मिल रोड, बुद्धविहार परिसर, कुर्ला LBS road येथून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये महामानव Dr. Babasaheb Ambedkar यांच्या कार्याचे गौरव करणाऱ्या चित्ररथाने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. लेझीम, ढोल ताशे, भीमगीतांनी कुर्ला परिसर भीममय झाला होता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच दरवर्षीप्रमाणे 133व्या जयंतीनिमित्त भव्य अशी मिरवणूक आयोजित करण्यात आलेली आहे तक्रार व प्रेरणा मित्र मंडळाद्वारे. तर सर्वांना भारतीयांना बौद्ध आंबेडकर जयंतीच्या हार्दिक.
परंपरेनुसार आज 30 ते 40 वर्ष झाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मिरवणूक बुद्ध कॉलनी ते कुर्ला मार्केट स्टेशन परिसर युटर्न मारून येते. प्रत्येक तो पर्व फिरत असतो. पहिले माझ्यापेक्षा सिनियर काढायचे, नंतर माझा वेळ आला, माझ्यानंतर माझे यंग मित्रमंडळ आहेत ते आज पुढाकार घेऊन जी मिरवणूकला यशस्वी पार पडल्याबद्दल खूप आनंद होतो.
भारतीय घटनेचे शिल्पकार तथा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 133वी जयंती आणि आपल्या कुर्ला बुद्ध कॉलनीमध्ये भव्य दिव्य असं मिरवणुकीचं इथे आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये बुद्ध कॉलनी तमाम धम्म बांधव यांनी आपल्याला मोलाचा इथे सहभाग दिलेला आहे आणि आपल्याला सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल सर्वांचा मी मनापासून आभार मानतो.
मागील एक महिन्यापासून या भव्य मिरवणुकीचं नियोजन करत आहोत. तसेच सगळं बुद्ध कॉलनीतले तमाम जनता यामध्ये सहभागी असल्यामुळे आम्ही प्रत्येकजण याच्यामध्ये परंपरेनुसार सहखुशीने जल्लोषाने आम्ही जयंती साजरी करत आहोत.
आम्ही सगळे कुर्लावासी डॉक्टर आंबेडकरांचे, बाबासाहेब आंबेडकरांची जी आम्ही उत्सव साजरा करतो, खूप खेळीमेळी वातावरणामध्ये करतो. बरेचसे सगळे एकत्र आम्ही येऊन आम्ही शिवजयंती जशी करतो तशी डॉक्टर Babasaheb Ambedkar जयंती एकत्र संयुक्त माध्यमातून आम्ही करतो. कोणीही आमच्या कोणत्या गोष्टीचा आमचा पक्षपात नसतो. एकत्र येऊन आम्ही सगळं व्यवस्थितपणे सगळं साजरं करतो. आजपर्यंत असं कधी घडलं नाही की वेगवेगळं झालं नाही. आम्ही सगळं पूर्वीपासून आतापर्यंत हे सगळं व्यवस्थितपणे पार पाडतो.
आज डॉक्टर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आहे. बाबासाहेबांनी शिकवल्याप्रमाणे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आम्ही संघर्ष केला भरपूर आणि त्याचा आज प्रत्यय बघतोय आपण. समता, एकता याच्या हिशोबाने आज आमच्या बरोबर नुसते बौद्ध नाही, बौद्धिस्ट नाहीत, इतर समाज देखील खांद्याला खांदा लावून आज जयंती साजरी करतोय. ही बाबासाहेबांची शिकवण आता खऱ्याने झालेली आहे आणि याचं सगळं श्रेय बाबासाहेबांना एकमेव जातं. दुसरी गोष्ट, आज आमचे सगळे समविचारी लोक जे आहेत हे सगळे उत्साहाने साजरी करतात. सगळ्यांना आणि तुमच्या चॅनलला देखील हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्व बंधूंना जय भीम. आणि आमच्या कुर्ल्यातील जी Bhim जयंती आहे ती जशी शिवजयंती मिळून जाते तशीच ही सुद्धा Bhim Jayanti सगळ्यांनी मिळून केली, त्याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटतो. आणि फाउंडेशन, आपले लोखंडे भाऊ, भालेराव भाऊ आणि ही बुद्ध कॉलनी ऑलवेज आम्ही येतो त्यावेळेस आम्हाला welcome खूप छान करते. आणि कुर्ल्यातील सर्व रसिकांना, सगळ्या प्रेक्षकांना आणि माझ्या बंधू भगिनींना मी आभार मानते की प्रत्येक जयंती आपल्या अशी मिळून मिसळून झाली पाहिजे, जेणेकरून आपला कुर्ला व्यवस्थित राहील.
डॉक्टर Babasaheb Ambedkar जयंती 133व्या जयंतीला मी हार्दिक शुभेच्छा देतो. आम्ही सर्व धर्म समभावाच्या हिशोबाने आम्ही या जयंतीत हजर असतो.
यासारख्या आणि बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.